आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्याकडं जी लेक लाडकी योजना आली आहे, तर त्या एक लेक लाडकी योजनेचा कसा लाभ मिळणार आहे, तर मुलीचं लग्न अठरा वर्ष झाल्यानंतर संपूर्णपणे लाभ मिळणार आहे. तर एक मुलगी असते तर ती आपल्या आईवडिलांना कसं समजावते की माझं इतक्या लवकर लग्न करू नका, तर याबद्दल मी तुम्हाला दोन शब्दात सांगणार आहे. आई माझ्या लग्नाची ग का तुलाच पडली घाई, बाबा माझ्या लग्नाची हो का तुम्हास पडली घाई, कुणीतरी अहो कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही, कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही. झाले का हो डोई जड मी अशा कोवळ्या वयात, नुकतंच पहिलं पाऊल पडलं तरुणपणात, तरुणपणात. ओठ दुधाचे न सुकले, ओठ दुधाचे न सुकले, काय कुठं मी चुकले, माझं मलाच कळलं नाही. कुणीतरी अहो कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही, कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही. हौसन मजला नटण्याची हो मी तर साधी भोळी, हवी कशाला इतक्यातच मज साडी अन चोळी, साडी अन चोळी. गाठ कुठही सुटली नको तिथही तुटली, गाठ कुठही सुटली नको तिथही तुटली, कोड मलाच कळलं नाही. कुणीतरी अहो कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही, कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही. आई माझ्या लग्नाची ग का तुलाच पडली घाई, बाबा माझ्या लग्नाची हो का तुम्हास पडली घाई, कुणीतरी अहो कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही, कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही, माझं वय काही झालंच नाही. धन्यवाद.